आप देख रहे हैं न्यूज़ अट्ठावन, सच के साथ आवाज जनता की.
आज तसं पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये नारळ वाढवून मी आणि राजसाहेबांनी आम्ही दोघांनी इथे कामाचा शुभारंभ केलेला आहे. हे ऐतिहासिक मैदान आहे. इथून अनेक राजकीय नेते असतील, क्रिकेटपटू असतील, हे घडलेले आहेत आणि ह्याच मातीचं आपल्याला योगदान या देशाला माहिती आहे. तिथे सुशोभीकरण करत असताना खरोखर आनंद होत आहे आणि नीट नेटकं हे मैदान राहावं ही सगळ्यांची इच्छा आहे. निश्चितपणे अजूनही आपल्याला माहिती आहे, आता तरी आपण पाहताय सगळे जे काही आहे जे आकड्यांप्रमाणे असेल तर शिवसेनेची सीट आहे आणि निश्चितप्रमाणे त्या दिशेने महाविकास आघाडीमध्ये चर्चा होईल.
मे महिन्यामध्ये पवार यांच्या नावाची चर्चा आहे, तर तुम्हाला वाटतं शरद पवार, कारण काँग्रेसमध्ये नाराजी आहे,
अजूनही बघा, तुम्हाला सांगू का, अजूनही कुठेही अधिकृत चर्चा झालेली नाही, आम्ही प्रेसमधून ऐकतो, पण ही सीट आता तरी शिवसेनेची आहे आणि चर्चा नेत्यांच्या पातळीवर होईल. ह्या सगळ्या काही ज्या चर्चा आहेत ह्या बाहेर अफवा आहेत, कुठेही अधिकृत चर्चा झालेली नाहीये. विधान परिषदेत असो किंवा राज्यसभेत असो, संख्याबळावर जर आपण पाहिलं आणि रोटेशनमध्ये पाहिलं तर हा शिवसेनेचे शिवसेनेची वेळ आहे, शिवसेनेची जागा आहे. बघा, आत्ता मी जसं सांगितलं, संख्याबळावर दोन्हीकडे महाविकास आघाडीमध्ये ह्या वेळेला शिवसेनेची सीट आहे. बघा, रोहित असो किंवा काल मला वाटतं जयनी पण त्याच्यावर वक्तव्य केलेलं आहे. अनेक लोक आता आपल्या शंका त्याच्यावर आता व्यक्त करत आहेत. मला वाटतं ह्याच्यावर स्पष्टपणे एकच मत असावं, सगळ्यांचंच एक मत असावं की जे काही घडलं त्याच्यात चौकशी होणं गरजेचं आहे. काल मला वाटतं उपमुख्यमंत्री सुनेत्राताईंनी देखील मागणी केली की सीबीआय चौकशी व्हावी, कारण आता जे काही पुढे पुढे येतं, ब्लॅक बॉक्स असेल वगैरे, ह्याच्यात संशय वाढत चाललेला आहे. म्हणून एक निश्चित आहे की चौकशी तर व्हावी.
पण अपेक्षित अपेक्षित
तेच मी बोलत, रोहित असेल, जय असेल, दोघे. बघा, आता हे पूर्ण सरकारच जर पाहिलं तर खोदून काढायचं झालं तर सगळेच वरपासून खालपर्यंत भ्रष्ट आहेत. आणि सरकारची कामं म्हणजे ती काल कुठची युनिव्हर्सिटी, गंगोटिया काय, तर तसं ते झालेलं आहे, तसं त्यांचं काम आहे. पण अजूनही कुठेही त्याचं काही चिन्ह दिसत नाहीये. आणि त्यावेळी आपल्याला आठवत असेल, छत्रपती शिवरायांचं जे स्मारक समुद्रात करणार होते ते असेल किंवा इथे देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक घाईघाईत त्यावेळी दोन हजार सतराच्या निवडणुकीच्या आधी पंतप्रधान महोदयांना बोलवून एक ठिकाणी जलपूजन, दुसऱ्या ठिकाणी भूमिपूजन केलं होतं, पण अजून कुठेही तसं काम पूर्ण झालेलं दिसत नाहीये. हे दुर्दैव आहे. हे आपण बघतोय, त्यांचे मित्रपक्ष बघतायत का की बघतायत पण बोलू शकत नाहीयेत, कारण होम डिपार्टमेंटची कारवाई, गृह खात्याची कारवाई मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांच्या परवानगीशिवाय होऊ शकते का, हा देखील एक विचार हवा. आणि दुसरं म्हणजे खरोखर अशा कारवाई झाल्या पाहिजेत, त्याच्यातून अर्ध सरकार हे बदललं जाईल कमीत कमी. मला वाटतं एकत्र आले ना तिथे अनेक ठिकाणी भाजप आणि एमआयएम असेल, भाजप आणि काँग्रेस असेल, हे एकत्र आलेत, म्हणून हे दोन राष्ट्रीय पक्ष आता युती करतायत का एकमेकांसोबत, हा देखील प्रश्न एक आहेच. नाही, आमचं गलगोटीसारखं काम नाही, आमचं जे करतोय त्याच्यावरच येतो मी, कारण आम्ही जे करतोय ते तुम्हाला काम दिसेल. ह्या आधी आपल्याला कळलं असेल, मध्ये एक मीडियाचा पण रिपोर्ट होता की नव्याण्णव टक्के फंड हा सत्ताधारी लोकांकडे गेला, मग त्याच्यात कोण लोकप्रतिनिधी होतं की नाही हा एक वेगळा विषय आहे. पण त्या नव्याण्णव टक्के फंडातून सगळा जो काही सुशोभीकरणाचा फंड होता, मुंबई तुम्हाला खरोखर सुशोभित झाल्यासारखी दिसते का गेल्या तीन चार वर्षामध्ये?
कुठेही एक रस्ता पूर्ण झालेला नाहीये. अ, सुशोभीकरणात मला वाटतं साडेसातशे कोटी वापरले गेले. अनेक ठिकाणी नुसतं रंगरंगोटी तिकडेच परत झालेली आहे, म्हणजे जिथे चांगला रंग दिला होता त्याच्यावर परत दुबार रंग चढवलेला आहे. हे असं डुप्लिकेट काम डुप्लिकेट सरकारच करू शकतं. ते मला अजून माझ्याकडे अजून अधिकृत असं काही आलं नाहीये. ठीक आहे, आता थोडे दिवस पण त्याच्यावर साडेसात कोटी खर्च व्हावा आणि हा जनतेच्या पैशाचा, हे योग्य आहे का आपण विचार करा. मी कसं पाहतोय, ज्याची दुनिया कशी पाहते, जग कसं पाहते, मला ते फार महत्वाचं आहे. दोन तीन गोष्टी आहेत. असे ए I summit जगभरात होत असतात, कुठेही राजकीय मंडळींचे किंवा देशाच्या नेतृत्वाचे फोटो लावत नाहीत, तिथे फक्त ए आयचं काम दाखवलं जातं. आणि दुसरं म्हणजे जे काही गोंधळ भारत मंडपममध्ये असेल किंवा मैलोन मैल चालायला लागते लोकांना, पाणी संपतंय, जेवण संपतंय, असा कुठेही गोंधळ हा दिसला नव्हता. बघा, तुम्हाला सांगू का, याच्यात खरोखर एक पाहायला पाहिजे की जेव्हा तुम्ही अ, अल्पसंख्याक बोलता तेव्हा कोण कोण त्याच्यात येतं, ही पहिली गोष्ट आहे. दुसरं म्हणजे अनेक ट्रस्टवर एक व्यक्ती अल्पसंख्याकातला घेतात म्हणजे ती ट्रस्ट आरटीई मध्ये येत नाही, असे पण खूप ठिकाणी घोळ झालेले आहेत. ठाण्यात काही शाळा आहेत मला माहिती आहेत, किंवा अशा ज्या सगळी मुंबईत पण आपल्याला दिसतात की पूर्ण समिती ही वेगळी, त्याच्यात एक मायनॉरिटी मेंबर घेतला म्हणजे ती मायनॉरिटी ट्रस्ट झाली, अ, ती आरटीई मध्ये येत नाही. पण तिथे दर्जा किंवा फीज ह्या जास्ती असतात आणि म्हणून ह्याला एकतर सरकारची काय कारवाई होणार हे तर आहे. दुसरं म्हणजे फी कॅप काही शाळेंवर येणार आहे का, कारण अनेक मंत्री असे आहेत, अनेक सत्ताधाऱ्यांमध्ये असे आमदार बसलेत ज्यांच्या स्वतःच्या शाळा आहेत मोठ्या, आणि म्हणून कुठेही ज्युनियर केजी सिनियर केजी असेल शाळेंवर फी कॅप तशी आपण कुठेही पाहत नाही, डोनेशनवर कुठेही अजून कारवाई झालेली पाहिली नाहीये. हा मोठा विषय आणि हा विषय खरोखर जर सरकारने घेतला तर त्यांचे मी जाहीरपणे आभार मानीन. जर त्यांनी डोनेशनवर कडक कारवाई केली, फी कॅप बसवली, शाळेंवर जे काही ह्या गडबडी आहेत ना त्याच्यावर जर ते आटोक्यात आणल्या गडबडी, तर मी त्यांच्या जाहीरपणे अभिनंदन करेन. चौकशा चौकशा आम्ही अनेक मागितलेल्या आहेत, पण क्लीन चिटच्या पुढे काही होत नाही. बघा, आता साधारणपणे गतिमान सरकारला सव्वा वर्ष झालेलं आहे, कुठे गती पकडली आहे तर फक्त भ्रष्टाचारांमध्ये, आणि सगळे तुम्हीच एक्सपोज करता, तेवढंच आहे. रोहित भी और जय भी आ, काफी सवाल खड़े कर रहे हैं. आ, बहुत सारे इस पे अगर आप देखें तो आ, मुद्दे बाहर आ चुके हैं. एक ही बात है कि इस पे जो इन्वेस्टिगेशन हो फ्री एंड फेयर हो, कोर्ट मॉनिटर्ड हो, और जो भी सच है उसमें से बाहर आए. मुझे लगता है कि अगर हर एक क्षेत्र में अगर हर एक ऐसे ही जनप्रतिनिधि को सुरक्षा की जरूरत हो तो हमारे राज्य में क्या सुरक्षा की हाल है ये आप जानिए. देखिए, एक यूनिवर्सिटी ने कुछ आ, गलत काम किया, इसलिए मैं ये नहीं कहूंगा कि पूरी समिट को बदनाम किया जाए, लेकिन ये भी बात सही है कि दुनिया भर में ऐसे जब समिट होते हैं तो कहीं पे भी पॉलिटिकल चेहरे नहीं दिखते हैं, वहाँ एंटरप्रेन्योर्स हो, इनोवेटर्स हो, टेक्नोलॉजी हो, ये सारी चीज़ें प्रथम दिखती है. हमारे यहाँ अगर आप देखें तो पॉलिटिकल जो बातें हैं वही पहले चलती है, क्रेडिट की बातें चलती है, जैसे जी ट्वेंटी समिट में चली, वो दुनिया भर में होते रहते हैं. ऐसे कोई बड़ा तीर नहीं मारा है इस सरकार ने कि वो यहाँ खींच के लाया. दूसरी बात यही है कि जो इनोवेटर्स के हाल हुए, जो एंटरप्रेन्योर्स के हाल हुए, अगर आप देखें तो बहुत ही खराब थे. भारत मंडपम से बाहर आने के लिए, चलने के लिए, वी I P के लिए लगभग एक घंटा ट्रैफिक रोका गया, पाँच से छह मील लोगों को चलना पड़ा था, आ, खाना खत्म हुआ था, पानी की व्यवस्था नहीं थी. पहले दिन तो सिर्फ कैश पेमेंट थी, जिस देश में हम कहते हैं कि यू पी आई भी है. तो ये सारी बातों को अगर आप देखें तो ये इसका जो आयोजन था वो और ठीक हो सकता था, ये सबका कहना है. अभी तक कोई बातचीत हुई नहीं है. अगर अ, प्रथमतः कहे तो ये सीट और विधान परिषद की जो सीट है, दोनों अगर आंकड़ों के हिसाब से जाए और अगर आप रोटेशन के हिसाब से जाए तो ये हमारी सीट बनती है और ऐसी बात हम महाविकास आघाड़ी में करेंगे.
क्या अच्छा नाम संजय राउत ने लिया है?
नहीं, ऐसे कोई चर्चा हुई नहीं है. अ, यही बात है कि ये शिवसेना की सीट है और उस पर अभी तो हम कायम है. चर्चा में आगे देखेंगे कुछ. पहले भी दो तीन शहरों में कांग्रेस और भाजपा साथ में आई है, भाजपा और एम I am साथ में आई है. अ, अभी भिवंडी में कांग्रेस और भाजपा की बात चल रही है. मुझे लगता है कि ये दोनों उनके आपसी अ, जो रिश्ते हैं वो बहुत कुछ बताते हैं, लेकिन हम तो अगर आप देखें तो लड़े डटे हुए हैं. हम तो लोगों के साथ पहला रिश्ता हमारा जुड़- जुड़ा हुआ है, दूसरा कुछ.